सहावे आझाद कप नाशिक आयोजित कराटे स्पर्धेत आरती ढालेने मिळवले गोल्ड मेडल. रविवार दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी सहाव्या आझाद कप नाशिकतर्फे जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत अनेक जिल्ह्यातून तालुक्यात तीनशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या कराटे स्पर्धेत लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित आठवले जोशी बाल विकास मंदिर मेरी नाशिक या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी आरती राणोजी ढाले, इयत्ता दुसरी, तुकडी ब या विद्यार्थिनीने देखील वैयक्तिक सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत तिने कराटे प्रकार एक कुमते या प्रथम क्रमांकाची पारितोषिक प्रमाणपत्र व गोल्ड मेडल मिळवले. तसेच कराटे प्रकार दोन फायटिंग या तृतीय क्रमांकाचे पारितोषिक ब्रॉन्झ मेडल प्रमाणपत्र मिळवले. सदर स्पर्धासाठी शाळेतील मुख्याध्यापिका मोरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले व वर्ग शिक्षिका सौ मनीषा भोई यांचे सहकार्य व प्रोत्साहन मिळाले. तसेच आरतीच्या माता पालकांनी देखील खूप आधार दिला. आरतीची खूप हलाखीची परिस्थिती असून देखील आई वडील मजुरीचे काम करून मुलीला शिक्षण कराटे क्लास लावून सर्व स्पर्धेत सहभागी करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तसेच कराटे प्रशिक्षक श्री शेखर पगारे सरांचे मार्गदर्शन लाभले. अशा हुशार, जिद्दी, मेहनती विद्यार्थिनी आरतीचे व संस्था व शाळेतर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. अशा प्रकारे आरती ढाले हिने कराटे स्पर्धेत प्रथम, तृतीय क्रमांक पटकावला.